नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर दिवाळी संपलेली आहे ना, तर आता आमच्या शेतामध्ये डांगर निघाले होते. तर खूप छान अशी त्याची भाजी होते आणि डांगर घाऱ्या देखील खूप छान होतात, खूप चवीला छान लागतात आणि खुसखुशीत अशा होतात, चवीला देखील खूप छान लागतात. तर चला अशा आपण खुसखुशीत अशा टम्म फुगलेल्या डांगर घाऱ्या आज करणार आहोत. तर खूप सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा म्हणजे समजेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी आमच्या शेतात निघालेले ताजे ताजे डांगर आहे ना, ते आणलेले आहे. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि कापायचे आहे. त्यातमध्ये अशा बिया निघलेल्या बघू शकता, त्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने डांगर कापून त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि ते असं फायबरसारखं असताना ते देखील त्याचं बियांच्या कडाचं काढून घेतलेलं आहे. अशा छोट्या छोट्या फोडी केलेल्या आहेत. आता मी याचे ना साल काढून घेणार आहे. अशी साल आहे ना सोलणीच्या साहाय्याने किंवा विळीच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सर्व साली काढून घेतलेल्या आहे फोडीच्या आणि एका पातेल्यामध्ये मी त्या फोडी टाकलेल्या आहे. इथे शेगडी चालू केलेली आहे, बघू शकता. एवढ्या अशा फोडी झालेल्या आहेत, जवळजवळ 1.5 किलो असतील या फोडी वजनाने. आणि मी इथे गूळ देखील किसलेला आहे आणि गूळ तसा तुकडे तुकडे करून टाकले ना तरी चालते त्यामध्ये, कारण की ना जेव्हा आपलं डांगर शिजलेलं असतं ना त्याला आमचं पाणी सुटतं, त्याला अजिबात वरून पाणी टाकायची गरज नाही आहे. आणि असं डांगर टाकून डांगरामध्ये ना असं गूळ टाकून द्यायचं आहे. छोटे छोटे खडे जरी टाकले ना आपण तरी चालतं, फक्त गुळामध्ये ना खडे नको आहे. आता मी असं 1 किलो गूळ टाकलेलं आहे आणि पुन्हा झाकून घेतलेलं आहे आणि आपलं डांगर शिजून झालेलं आहे. बघू शकता त्याचं पाणी सुटलेलं आहे, एक थेंब देखील आपण पाणी वापरलेलं नाही. गुळाचं आणि डांगराचं देखील पाणी झालेलं आहे. आता हे ना स्मॅश करून घ्यायचं आहे हाताने, गरम असतं ना तेव्हाच करायचं असतं हे. बघू शकता असं मस्त एकदम असं चिकन असं मऊसूत असं गव्हाचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ आहे ना ते घेतलेलं होतं.
तोपर्यंत मी ना काही पिठं चाळून घेतली होती, त्यासाठी आता स्मॅशरच्या साहाय्याने देखील आपण करू शकतो.
हे जवळजवळ स्मॅश करून झालेलं आहे पूर्ण. गरम हाताला चटके बसतात ना, पण इथे मी पटकन होण्यासाठी ना सासूबाई आणि मी ना हाताने असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पूर्ण असं एकजीव झालेलं आहे पाण्यामध्ये ते डांगर. आता आपण आहे ना हे डांगर आहे ना जे गव्हाचं पीठ चाळलेलं होतं ना त्यामध्ये जेवढं बसेल ना तेवढं गव्हाचं पीठ आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे मिठाने आणखी चव वाढते. आणि आपण जे डांगर आणि गुळाचं पाणी केलं होतं ना शिजवलेलं ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
जसं जसं आपल्याला पीठ लागतं ना, थोडंसं जास्त पण लागू शकतं. तेवढ्या पाण्यामध्ये गुळाचं पाणी डांगर जे असतं ना त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल ना तेवढं थोडंसं 1-2 वाट्या फक्त मी इथे तांदळाचं पीठ घेतलेले आहे आणि असं परातीला लागलेलं देखील त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि असं मळून मळून घ्यायचं असा गोळा थोडासा घट्टच ठेवायचा आहे. गव्हाच्या पिठाचं चपातीसाठी जसं कणिक मळतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. आता बघू शकता असा गोळा तयार झालेला आहे. आणि या गोळ्याचे आहे ना अशा मस्त असे छोटे छोटे गोळे करायचे सुपारी एवढे. आणि खूप असा सकाळी सकाळी मुलांना पौष्टिक असा नाश्ता तयार होतो. अशा पद्धतीने असे छोटे छोटे गोळे करायचे आणि पोळपाटाला आणि थोडंसं तेल लावायचे आणि लाटून घ्यायचे. असं जास्त पातळ नाही करायचे, तुम्हाला जर कडक पाहिजे असेल तर पातळ करा आणि अशा मऊसूत पाहिजे असेल ना खुसखुशीत तर ते थोडंसं जाड ठेवा. अशा पद्धतीने मी लाटून घेतलेले आहे डांगर घाऱ्या. आणि आता इकडे कढईमध्ये तेल तापवण्याचा ठेवणार आहे शेगडीवर थोडंसं. आता तेल तापलं की नाही आपण एकदा चेक करून घेऊया. थोडासा गोळा सोडायचा आहे, अजून तेल तापलेलं नाही आहे, थोडंसं तापून देऊया, तोपर्यंत लाटून घेऊया. आता तेल देखील तापलेलं आहे ना, तर त्यामध्ये आपली डांगरघारीची लाटी टाकून देऊया. सुरुवातीला एकच टाकली मी. बघू शकता अशी टम्म फुगलेली डांगरघारी आपली तयार झालेली आहे. चांगली ब्राऊन तपकिरी रंगावर तळून घ्यायची आहे. बघू शकता अशी टम्म फुगलेली आपली डांगरघारी तर तळून झालेली आहे. राहिलेल्या सर्व डांगरघाऱ्या आपण अशाच पद्धतीने करून घेणार आहे. गॅस असा फुल ठेवायचा आहे. इथे मी लाईटीच्या शेगडीवर करते ना, लाईटीच्या शेगडीमुळे आमची गावाकडची गॅसची भरपूर अशी बचत होते. अशा पद्धतीने सर्व डांगरघाऱ्या तळून घ्यायच्या आहे. आणि जेव्हा बुडबुडे बंद होतं ना त्यावेळेस आहे ना आपली डांगरघारी अशी पूर्ण तळायला लागते आणि ब्राऊन रंगावर अशा तपकिरी रंगावर अशा तळून घ्यायच्या सर्व डांगरघाऱ्या. ज्या आपण पातळ लाटतो ना त्या एवढ्या फुगत नाही, पण ज्या थोड्याशा अशा जाड लाटतो ना तर त्या अशा टम्म फुगल्या जातात एकदम, अशी पुरी कशी असते आपली त्या पद्धतीने. खूप छान झाल्या होत्या चवीला. आता या डांगरघाऱ्या आपल्या तळताना तोपर्यंत इकडे सगळ्या लाटून घेतलेल्या आहे आम्ही सर्वांनी. आता या सगळ्या तळून घ्यायच्या आहे. बघू शकता आता या तळून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते कशा झाले. या अशा तळून घ्यायच्या आहे. बघू शकता किती छान अशा आपल्या डांगरघाऱ्या तयार झालेल्या आहे आणि खूप छान लागतात चवीला. तर अशा पद्धतीने डांगरघाऱ्या करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि आपल्या डांगरघाऱ्या करून बघा.